जय हिंद मित्रांनो, मी प्रफुल गेडाम, आपल्या J S M physical academy या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात आताहीपर्यंत डॉक्युमेंटविषयी बरंच कन्फ्युजन आहे, काय लागते काय नाही लागत. आमचे विद्यार्थी चंद्रपूर आणि नागपूर या ठिकाणी व्हेरिफिकेशन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून आलेले आहे. ते तुम्हाला काय लागते, काय नाही पाहिजे, काय पाहिजे हे तुम्हाला सांगतील. हां, तुम्हाला चंद्रपूर काय प्रफुल्ल भाऊ मानकर, आता चंद्रपूरवर समजा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, काय काय लागतील तुम्हाला सांगते आता पद्धतशीर, तुम्हीच ऐका.
डॉक्युमेंटमध्ये domicile, caste certificate, medical, non criminal, Aadhaar card, हे अजून आपले टी सी दहावीची, बारावीची, दहावीची मार्कलिस्ट आणि फोटो आणि अजून ते फॉर्म भरून घेते, बाकी काही लागत नाही. आणि बोनाफाईड असं नाही नसेल तर टी सी.
ठीक आहे. आणि आता नागपूर या ठिकाणाहून आपला अनिकेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आला आहे, तर पहिल्यापासून बरोबर माहिती सांगतो. हां सांग,
<clears throat> तसंच सुरुवातीला नागपूरला गेल्यावर ते एक फॉर्मची प्रिंट देतात, त्यानुसार त्यांचे पूर्ण डॉक्युमेंट असतात. आपल्याला त्यामुळे टिक टिकमार्क करावं लागते, हो नाही हो नाही म्हणून. जेवढे डॉक्युमेंट आहे आपल्याकडे तेवढे.
कोणकोणते लागते
त्यापैकी सर्वात आधी तिथे आपला आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वोटिंग I D यापैकी एक कोणतेही मागते. जनरली सगळेजण आधार कार्डच देत असतात तिथे. त्यानंतर मग आपली दहावीची लिव्हिंग किंवा मग त्याच्या पुढचं आपलं एज्युकेशन झालं असेल तर एज्युकेशनचे जे काही आपले कागदपत्र पत्र असले ते पुढील मागतात. नंतर मग आपलं कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅल कास्टवाल्यांना कास्ट व्हॅलिडिटी, दहावी बारावीची बोर्ड सर्टिफिकेट किंवा आपले मार्कलिस्ट.
पटापट, फक्त डॉक्युमेंट सांग पटापट ते.
बाकी मग अदर काही नाही. मग नं नंतर ते त्यांना आपलं पी डी एफ जे पाठवले होते तीन आपल्या वनरक्षकचे फिटनेस सर्टिफिकेट, आणखी आपले वचनपत्र, हां वचनपत्र
परिशिष्ट पंधरा, परिशिष्ट तेरा, परिशिष्ट चौदा,
परिशिष्ट पण चौ तेरा चौदा पण
आणि ते लहान कुटुंबाचं, बाकी एवढीच.
हा ला तेच.
बाकी काही.
ओके. आता आपली एक मुलगीसुद्धा वैभवी भोयर हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून आलेली आहे, तर थोडक्यात माहिती सांगते बाई. घे बाई बी.
आधार कार्ड, दहावीची मार्कशीट, दहावीचं सर्टिफिकेट आणि बारावीची मार्कशीट, बारावीचं certificate, caste certificate, non creamy layer ते खूप जरुरी आहे. आणि तुमचं ते नॉन क्रिमिलेअर दोन हजार चोवीसपर्यंत व्हॅलिड असलं पाहिजे असं त्यांनी नमूद पण केलेलं आहे. तसंच तुम्हाला तिथे द्यायचं आहे.
ठीक आहे. हां, तुम्हाला आता परिपूर्ण डॉक्युमेंट सांगितलेले आहे.
आणि पाच फोटो जरुरी आहे, त्यांना पाच फोटो पाहिजेनच.
हां, पाच फोटो. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे जे हॉल तिकीट आहे, आताही विद्यार्थी कन्फ्यूज आहे. जे समजा पेपरच्या वेळेस तुम्हाला हॉल तिकीट मिळालं होतं तर तेच पाहिजे का बा, असले तरी ठीक नसले तरी ठीक, तुम्ही एक I card ते जे डाउनलोड करून तुम्ही काढू शकता, त्याच्यावर एक पासपोर्ट चिकून तुमची सही करून ते पण हॉल तिकीट चालते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा जो भरलेला तुमचा अप्लिकेशन जो फॉर्म भरला होता, ज्यावेळेस तुम्ही वन विभागाचा ज्यावेळेस फॉर्म भरला होता तो फॉर्म तुम्हाला अनिवार्य आहे. त्यासोबतच तुम्हाला आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे बोर्ड सर्टिफिकेट, दहावी आणि बारावीचं, ह्या दोन सर्टिफिकेट लय महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये जर कॅटेगरीमध्ये O B C, V V J N T ह्या सगळे जर असन तर तुम्हाला नॉन क्रिमिनल आवश्यक आहे. तुम्हाला बाई आरक्षणचा जो तीस वर टक्के आरक्षण आहे त्याचा दाखला लागला का?
सर, लागला तर नाही, पण माझ्याकडे होतं तर मी देऊन दिला.
ठीक आहे, म्हणजे तीस पर्सेंट जे आरक्षण महिला आरक्षण आहे ते जर असलंय तरी ठीक, नसलंय तरी ठीक. हां, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हॉल तिकीट, फॉर्म, फॉर्मची प्रिंट, हॉल तिकीट आणि Aadhaar card, I D proof, caste certificate, domicile आणि दहावी बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि the marksheet.
फॉर्मची प्रिंट,
T C असली तरी ठीक, तर नाही तर बोनाफाईड तरी चालते. जर टी सी बारावीची टी सी असली, दहावीची टी सी असली तरी चालते, पण बारावीची टी सी आणि कास्ट व्हॅलिडिटी, एस टी कॅटेगरीवाल्यांना कास्ट व्हॅलिडिटी आवश्यक आहे, पण कोण्या कोण्या ठिकाणी ॲडजस्ट करून घेते, झेरॉक्ससुद्धा चालते, पण आपण आपलं काम आहे का त्या ठिकाणी नेणं.
कास्ट कास्टवाल्यांना कास्ट व्हॅलिडिटी आवश्यक आवश्यक.
ठीक आहे.
आणि तुमच्या कोणत्या पण डॉक्युमेंट्समध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुम्ही त्याच्यासाठी ॲफिडेविट बनवून नेऊ शकता. नाहीतर तुम्हाला तिथे स्पेलिंग मिस्टेक असेल तुमच्या कोणत्याही समथिंग नावामध्ये, पप्पाच्या किंवा तुमच्या कोणत्याही नावामध्ये एखादी अल्फाबेट पण गलत असेल तर तुम्ही ॲफिडेविट बनवून नेऊ शकता, हे असं असं आहे आणि समथिंग मिस्टेक झाली आहे म्हणून. कारण की तुम्ही अगर दहावीच्या मार्कशीटमध्ये आणि तुमच्या बर्थ सर्टिफिकेटमध्ये किंवा आधार कार्डमध्ये वेगळं वेगळं नाव असेल तर तिथे तुम्हाला रिजेक्ट करण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही ॲफिडेविट आत्ताच बनवून नेऊन द्या, एका दिवसात बनवून होऊन जाते.
बघा, डॉक्युमेंटमध्ये कुठल्याही प्रकारे आपण बाद झालो नाही पाहिजे याची तुम्ही सग स्पेलिंग मिस्टेक, आता आपल्या बाईने म्हटलं तुम्हाला का स्पेलिंग मिस्टेक जर असेल तर एखाद्या अल्फाबेटमध्ये जर तुमचं स्पेलिंग मिस्टेक असेल नावामध्ये किंवा सरनेममध्ये किंवा वडिलाच्या सरनेममध्ये, यामध्ये तुम्ही ॲफिडेविट करून नेऊ शकता.
स्पेलिंग.
आणि हे तुम्हाला काळजी घेणं आहे, कारण की तुम्ही हे डॉक्युमेंटमध्ये बाद झाले नाही पाहिजे, तुम्हाला फिजिकल द्यायला भेटलं पाहिजे, याची तुम्ही काळजी घ्या. आता ठाण्याचं जवळपास सुरू झालेलं आहे, ठाण्याचं जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत आहे, पण त्यांनी लवकरात लवकर घेतेच.
कमी केलं पंधरा तारखेला.
आता नागपूरचे ज जवळपास आता होतच आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे डॉक्युमेंट लागते आणि तुम्ही डॉक्युमेंटमध्ये कटू नका. चला, आम्ही अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.